तर काय कारणानिमित्त पुन्हा एकदा गावाला येणं झालं आणि आता आम्ही आलो आहे आमच्या मळीत. तर ही बघा आमचा मळी. ते आहे हे मोठं असं चिक्कूचं झाड. तर आता आई चढतायत चिक्कू काढायला.
तर ते कशी ती दाखवतेस का काय?
आता तू यंदा कशी आजी?
आता येणार कशी आहे?
थांबा, मी तिकडे येते. चल आता तिकडे चल.
कुठं?
त्या साईडला.
ही बाई बघ, तुझं.
किडीशिवाय काढशील कसे चालया? सुपारी असतील तर पडलेली आहे वरती.
काढू?
सुपारी पण काढ थांब.
नवा.
काय झुनझुन कर, एकदम बारीक नको करू.
हे सगळे तयार आहेत काय?
हम्म.
मस्त असे चिक्कू लागलेत, मोठे मोठे पण आहेत.
एवढा आहे बघ, ओय.
ओ.
ते भरतील बघ, घेऊन जावा इथून.
आणि इथे टोमॅटोची झाडं लावलेली आहेत माडाच्या बुंदात. आणि ही कसली आहेत?
टोमॅटो.
टोमॅटोच आहेत सगळे.
मग.
टोमॅटोचं. आणि इथे शेवंतीचं रोप. इकडं पालेभाजी आहे, पण कोंबड्यांनी सगळी पानं खाऊन टाकलेली आहे.
थांब, बाबा तू इथंच राहा, मी आलो. तो काय ता तुझा गाव घेतली.
आणि इथे आहे ना, ही सागाच्या झाडावरती काळी मिरी चढवलेली आहे. वरपर्यंत बघा कुठपर्यंत गेले ती.
अगं पण जरा आता धीर घेते ना, आता वर चढलेलं आहे.
कसे?
हे असं पिवलं पिवलं.
मग ते तयार झाले असेल.
तयार झालं. ह्या नाही अजून तयार झाला.
ते छोटे छोटे आहेत.
काय मरणाचं आहे पण तयार.
ते पुढच्या फांदीवरती आहेत ते सगळे पाखरांसाठीच आहे.
पुढच्या खालीवर.
ते का लांब आहेत तिकडे, ते आपल्याला येत नाही. ते पाखरासाठी ठेवायचे.
नाही, ते भेटणार, भेटणार, मी काढणार ते. घाबरू नको, काढणार.
पांढरं पांढरं झालेलंच काढा.
फक्त पांढरे?
हा.
फक्त पांढरे?
हा.
ठीक आहे.
या पावलात. हे ठेवा इथं.
काय पैसा पडला आपणच. दोन पडले का?
हिंमत आहे की तुझ्यात मारायची?
दोन पडले का आपण?
काय करतोस तू?
गेली बाबोय.
ही बालडी घे.
तर सगळे चिक्कू काढून झालेत आणि इथे आम्ही हो, अजून भरपूर आहेत, पण आता तरी एवढेच काढलेत.
काय अजून भरपूर आहेत.
आणि इथे या पाण्यामध्ये ओतलेत जेणेकरून ह्याचा चीक सगळा धुवून जाईल.
ठीक दुकोसा.
हे बघा, मस्त असे तयार आहेत.
कोण आहे तिथं?
आता हे सगळे ह्या पाण्यातून धुवून घेणार. आता हॅलो कर, इकडे बघ, काय करतोयस तू?
हे बघ काली मिरीच आहे बघ किती काका, हे बघ काय झालं आता. धर हे बघ.
काय
पाण्याला बघ नारळ किती झालं वरती किती खायची तू इथून इथून दिसेल इथून.
कुठे? हां
हा, इथून इथून ये नारळ केवढा माहिती राखलंच तर तूच राखणारी.
दिसला.
मग दिसल ना, चिकू दिसतील ना.
हां,
ए चिक्क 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 चिक्क
आई बरं.
पडलं
बरोबर. तर मग
आता हे पुसून ठेवायचे काय?
नाही, वालत ठेवायचं उघडं.
असं वालत ठेवायचं,
सुकायला ठेवायचे आणि मग पिकवायचं कसे?
पिकवायचे काय काय लोक पिकवतात.
तर
बाहेर ठेवले तरी पिकतील की गोणीत ठेवायचं?
हा पिकतात असंच असंच गोणीत पण असंच पण पिकतात,
गोण्यात ठेवायचं. असं तयार झालेलं आहे
असंच पण पिकतात. काय एवढा होतो एवढा होतो पहिला चिकू मी एवढा काढला आहे.
असं असं चिकू. तर आता मोप झालं तर तसंच होणार.
नाही नाही नाही, वागली वाट लावतात, वागली वाट लागतात.
असा चिकू वैसावा असा, मग चिकू तयार झाला.
मला आता हे सगळे चिकू आहेत ते घरी घेऊन जायचंय.
पिशवी इकडे ठेवा लाग.
अर्धे आम्ही रत्नागिरीला नेणार, अर्धे आतांच्या आत्तूला देणार.
यालावर नको
कोणाकोणाला वाटण्या घालणार हे चिकूचा?
या तुमचा घेऊन जावा तुम्ही.
आतूच्या काकीला, आतूला,
येसला मी देईन काढून, येसला मी घेऊन,
हां,
आतूला
येसला देईन मी.
यशला पण द्यायचं ना आता?
नाही आहेत इथं घेऊन कोण जाणार हे आहेत.
ते काढायचं.